हॅलो, कसे आहात सगळे? आज मी आहे पनवेलमध्ये. त्याचं कारण म्हणजे माझ्या मावशीकडे आणि काकांच्या नवीन घराचे वास्तुशांती आणि गृहप्रवेशाचा कार्यक्रम आहे. तर आज मी तो तुम्हालाही दाखवणार आहे आणि आता मी तिथेच चाललो आहे. तर चला, आता मी तुम्हाला तिकडे जाऊनच भेटतो.
नमः फलं समर्पयामि, नमस्करोमि. ताई, तुम्ही पहिला देवीच्या नारळाला हळद कुंकू घाला. श्रीमन महाकाली महालक्ष्मी महासरस्वती स्वरूपिणी त्रिगुणात्मिका जगदंबा कुलस्वामिनी शांतदुर्गाय नमः. हरिद्रा कुंकुम सकल सौभाग्य द्रव्ये अक्षताणी समर्पयामि. उभे राहा सगळ्यांना, घरातली माणसं उभे राहा म्हणावं.
जय देवा महाराजा स्वामी समर्था, तू महाकाली महालक्ष्मी महासरस्वती सर्वण त्रिगुणात्मिके आई माते जगदंबे कुलस्वामिनी, तू या ठिकाणी शांतादुर्गे ते असे पूर्व ग्रामदेवता तू रामेश्वर, तू इथला जागेवाला, इथला क्षेत्रपाल, वास्तुपुरुष, घरचा आकार, इथला ठिकाणदार, स्थलपुरुष स्वामी समर्थ महाराजा. तर हे यजमान, तुमचं नाव नितीन आणि सुपर्णा कुलकर्णी आज आपल्या या ठिकाणी त्यांच्या नवीन वास्तूमध्ये वास्तुशांती करतात, सत्यनारायणाची पूजा करतायत, गृहप्रवेश करतायत आणि ह्या निमित्तानं ह्या शुभ कामाला प्रारंभ करण्यापूर्वी तुमची आठवण काढून तुमच्या नावाने हे भरलं फळ अर्पण केलेलं आहे.
सुपर्णा.
सवाष्णींच्या आपल्या ह्या ओट्या वगैरे मानपान काढलेले आहेत, ते मान्य करून घ्या. काही आपलं ज्ञान अज्ञानामुळे किंवा कळत नकळत काही यापूर्वी पुढे तुमच्या सेवेत इथे नमस्कार करायचे, देवाला नमस्कार करा आणि जे मोठी माणसं आहेत त्यांना नमस्कार करून घ्या. तमेव राजा अधिपतिर्बभूव संकीर्णनागा अश्वपतिरन्नराणां सुमङ्गल्यं सततं दीर्घमायुः. ॐ स्वस्ति न औक्षण. ॐ स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवा स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमि स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. ॐ आयाहीन्द्रपतिभिरेडितेभिर्यज्ञमिमन्नो भागधेयं जुषस्व तृप्ताञ्जहुर्मातुळस्येव योषा भागस्ते पयि तृष्वस्यैव पामी. बॅटरी तुमच्याकडे आहे, तुम्ही सगळ्यांना फिरवायचं आहे घरामध्ये. दोघांनी उभे राहा, सगळ्यांनी उभे राहा. म्हणजे सर्वांनी एरवी तुम्ही घरामध्ये 100 वेळा येऊन जाऊन गेले, पण हा गृहप्रवेश आहे. गृहप्रवेशामध्ये गणपती म्हणजे देव, आपल्या घरातले कलश, धान्य, नंतर मग झाडू आहे, लक्ष्मीचं प्रतीक आहे. हे सगळं घेऊन मनामध्ये महागणपती, आपली कुलदेवता, आपल्या गावचा देव, आपापले आई वडील या सगळ्यांचं मनात स्मरण करायचं. वास्तूमध्ये मला सुख मिळू दे मनात प्रार्थना करायची आणि उजवा पाय आत टाकून प्रवेश करायचा.
दोघांनी एकत्र यायचं.
हो, सांगतो मी तुम्हाला केव्हा करायचं ते. वरदमूर्तये श्रीमन महागणाधिपतये नमः. इष्टदेवताभ्यो नमः. कुलदेवताभ्यो नमः. ग्रामदेवताभ्यो नमः. स्थानदेवताभ्यो नमः. वास्तुदेवताभ्यो नमः. लक्ष्मीनारायणाभ्यां नमः. शचीपुरंदराभ्यां नमः. उमामहेश्वराभ्यां नमः. मातापितृभ्यां नमः. सर्वेभ्यो देवेभ्यो नमो नमः. सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः. एतत् कर्मप्रदाभ्यो नमः. अविघ्नमस्तु. ॐ कनिक्रदज्जनुषं प्रब्रुवाण इयर्ति वाचमरितेव नावं सुमङ्गलशकुने भवासि मा त्वा काचिदभिभाविष्या विदत मा त्वाश्येन उद्वधीर्मा सुपर्णो मा त्वा विदधिषु मानवीरोऽस्ता इन्द्रियामनुप्रदिशं कनिक्रदत्सुमङ्गलो भद्रवादी. अद्य वासराः वासरस्तु मंदवासरे.
सुंदर
सूर्ये कर्कश देशी देवगुरु शशि ग्रहेषु यथा
शुभ पुण्यतिथौ परमेश्वराज्ञर्प सकल शास्त्रोक्त श्रुती स्मृती पुराणोक्त फलप्राप्त्यर्थं श्री परमेश्वर प्रीत्यर्थं हाताला हात लावायचा. तुमचं गोत्र?
कौशिक.
कौशिक गोत्रोत्पन्न. तुमचं नाव?
नितीन.
शर्मा. अहम म्हणा.
अहम.
अस्माकं सह कुटुंबानां सह परिवाराणां द्विपद चतुष्पद सहितानां क्षेम स्थैर्य आयुः आरोग्य ऐश्वर्य धन धान्य पुत्र पौत्र मंगल अभिवृद्धी अर्थंच सकल दुरित उपशमन पूर्वक समस्त अभ्युदय अर्थंच मम अस्मिन् नव वेश्मनि वास्तोः शुभता प्राप्ती पूर्वक अखंड सुखनिवास चिरनिवास प्राप्ती अर्थंच तथा च
अस्माकं सह परिवाराणां द्विपद चतुष्पद सहितानां क्षेम स्थैर्य आयुः आरोग्य ऐश्वर्य धन धान्य पुत्र पौत्र मंगल अभिवृद्धी अर्थंच सकल दुरित उपशमन पूर्वक समस्त अभ्युदय अर्थंच मम अस्मिन् नव वेश्मनि वास्तोः शुभता प्राप्ती पूर्वक अखंड सुखनिवास चिरनिवास प्राप्ती अर्थंच तथा च
वास्तु निर्माण काले ज्ञानतः अज्ञानतः प्रसंगतः प्रमादतः रात्री अहनी संध्ययोः वा यत्कृत नाना भूमिखनन पाषाण खंडन वृक्ष छेदन आदिमध्ये कृतस्य नानाविध कृमी कीटक जीवजंतु आदीनां हिंसादि दोष परिहार अर्थंच तथा नानाविध पशु पक्षी आदीनां कृतस्य आहार विहार भक्ष्य भोज्य शयन आधार आश्रयहरण दोष परिहार अर्थंच तेषां कृत सिद्ध शाप ताप समूल निरसन अर्थंच पुण्याहवाचनं मातृकापूजनं
वास्तु निर्माण काले ज्ञानतः अज्ञानतः प्रसंगतः प्रमादतः रात्री अहनी संध्ययोः वा यत्कृत भूमिखनन पाषाण खंडन वृक्ष छेदन आदिमध्ये कृतस्य नानाविध कृमी कीटक जीवजंतु आदीनां हिंसादि दोष परिहार अर्थंच तथा नानाविध पशु पक्षी आदीनां कृतस्य आहार विहार भक्ष्य भोज्य शयन आधार आश्रयहरण दोष परिहार अर्थंच तेषां कृत सिद्ध शाप ताप समूल निरसन अर्थंच.
नागदेशादम् आचार्यादिविचरणं च करिष्ये.
आग्नेयश्राद्धम् आचार्यवदं च करिष्ये. सुट्ट्या पैसे नाही हे कशामध्ये आहे?
गणानां त्वा गणपति गणपति स्मरण विनियोगः.
ओम गणानां त्वा गणपतिं हवामहे.
ॐ गणानां त्वा
नाही याची अजून.
ते काय पाऊस आणून ठेवले.
अरे हे काय आहे?
हे बघा, हा आणले आणले.
हो. एकच एक
प्रतिमा एक असेल ना?
काय असेल तुझं काय?
कसले कुठले तुम्ही?
कुठली पाहिजे? वास्तुपुरुषाची ना? हा आणले.
हा, ते नंतर आता ठीक आहे, पण आणून महागणपती
मे गंगे यमुने सरस्वती शुद्धे समं सविता प्रविष्ण्यासे क्रियामरुद्रस्यार्जीके शृणुयात् शृणुया.
ॐ गन्धद्वारा दुराधर्षां
कर्णात् कर्णात् प्ररोहन्ति परुषः परुषः परेवानो दूर्वे प्रतनु सहस्रेण शतेन.
तन्मयाताई आणि साहिल दादा पूजेला बसले आहेत. चला तुम्हाला दाखवतो.
भ्यो नमः. लक्ष्मीनारायणाभ्यां नमः. शचीपुरंदराभ्यां नमः. उमामहेश्वराभ्यां नमः. आदित्यादि नवग्रहदेवताभ्यो नमः. मातापितृभ्यां नमः. सर्वेभ्यो देवेभ्यो नमो नमः. सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः. एतत् कर्म प्रधानदेवताभ्यो नमः. अविघ्नमस्तु. सुमुखश्चैकदन्तश्च कपिलो गजकर्णकः लम्बोदरश्च विकटो विघ्ननाशो गणाधिपः धूम्रकेतुर्गणाध्यक्षो भालचन्द्रो गजाननः. द्वादशैतानि नामानि यः पठेत् शृणुयादपि. विद्यारंभे विवाहे च प्रवेशे निर्गमे तथा संग्रामे संकटे चैव विघ्नस्तस्य न जायते. शुक्लांबरधरं देवं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमोस्तुते. सर्वदा सर्वकार्येषु भगवान् मंगलयतनं हरिः. तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपते ते गुरुयुगं स्मरामि. लाभस्तेषां जयस्तेषां कुतस्तेषां पराजयः. येषामिन्द्यवरशामो हृदयस्थो जनार्दनः. विनायकं गुरुभानुं ब्रह्मा विष्णु महेश्वरान् सरस्वतीं प्रणमामि. सर्वकार्यपुरोचारितवर्तमान एवं गुणविशेषा पुरुष सहस्राक्ष सहस्रपाद स भूमिं विश्वतो वृत्वात्योतिष्ठदशाङ्गुलं पुरुष एवेदं सर्वं यद्भूतं यच्च भव्यं उत अमृतत्वस्येषा नो यदन्नेनातिरोहति. एतावानस्य महिमातो जायांश पुरुषः पादोऽस्य विश्वा भूतानि त्रिपादस्यामृतं दिवि त्रिपादूर्ध्वौदैः पुरुषः पादोऽस्येह भवत् पुनः. ततो विश्वं व्यक्रामदशनाशने अभि तस्माद् विराडो जायत विराजो अधिपुरुषः स जातोऽत्यरिच्यत पश्चाद्भविमतो पुरः यत्पुरुषेण हविषा देवा यज्ञमतन्वत वसन्तोऽस्यासीदाज्यं ग्रीष्म इदं शरदवे तै यज्ञं बर्हिषि प्रोक्षन् पुरुषं जातमग्रतः तेन देवा अयजन्त साध्या ऋषयश्चये तस्माद्यज्ञ सर्वभूतरुचः समान.
आता आरती करायची आहे, तर चला आरती करायला जाऊया. तुम्हाला पण दाखवतो आरती.
पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर
शेंदुराची कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्न खचित गौरा गौरी कुमारा चंदनाची मूर्ती कुंकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभ सोबरा रुणझुणती नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
माझा वाटावे सदन, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवंदना. जय देव जय देव मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. ब्रह्मांडी माळा कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, निर्मळ वाहे दुर्दुळा. जय देव जय देव जय शिवशंकरा, आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव.
कर्पूर गौरा
भोळा नयनी विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा.
सकळायुध झाले भावार्थे पूजिता सर्वा इच्छित लाभले. जय जय दीनदयाळा सत्य नारायण देवा, पंचारती ओवाळू श्रीपती तुझ भक्ती भावा. साधो वैश्य संततीसाठी तुझला प्रार्थियले, इच्छित पुरुषा मनात होऊन मुखाना चरिले. कोपाने संकटी पडून दुःखही भोगिले, तुझे होऊन या चरतावत त्यात्वाची उद्धरिले. जय जय दीनदयाळा सत्य नारायण देवा, पंचारती ओवाळू श्रीपती तुझ भक्ती भावा. प्रसाद विसरणे पती भेटीला तलावती गेले, शोभ तुझा होता तयाची नौका बुडाले. अंगध्वजरायाचे या परे दुःख किती आले, कृतवार्ता शतपुत्रांचे सत्वर करणे परिगले. जय जय दीनदयाळा सत्य नारायण देवा, पंचारती ओवाळो श्रीपती तुझ भक्ती भावा. पुनरपि पूजने प्रसाद ग्रहण करिता लक्षणे, पतिचे नौका तरली दे. करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. भगवान सत्यनारायण महाराज. मित्रसाय नमः. कर्मक महादेव समर्पयामि, नमस्करोमि.
मित्रांनो, आता सगळं जेवण आणि झालंय आणि मी परत वर चाललो आता. तर आता तुम्हाला परत वरच भेटतो मी.
Few moments later.
तर मित्रांनो, आता सगळे आपल्या आपल्या घरी जाणार आहेत आणि त्याच्या आधी आम्ही एक फॅमिली फोटो काढतोय.
Thank you.
तसंच आता आम्ही
थांबा थांबा, फोटो बघू दे.
स्माईल.
आदित्य दादा बघ हसत पण नाही.
चलो चलो.
असे दोन चार काढ ग.
बाय.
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 ए, पूजा कुठे आहे? पूजा दिसते का?
चला, आता सगळे निघालेत.
पूजा ताई आणि सगळे खाली गेलेत, काय पाहिजे?
बघा. मित्रांनो, आता आम्ही पण घरी जातो, थोडासा आराम करून आम्ही परत येणार आहोत. तर मग मी आता तुम्हाला भेटतो डायरेक्ट परत इथे आल्यावर. आता मी रेडी आणि झालो आहे आणि आता काळोख झालं आहे. आता जातो संध्याकाळी. आता संध्याकाळचे 7:45 झालेत. चला, आता जाऊया. मित्रांनो, हाच होता आजचा कार्यक्रम आणि आजचा दिवस. आम्ही जेवून आणि आलो आहे आणि आता उद्या निघू. तर जर हा तुम्हाला व्हिडिओ आवडला आहे, नक्की लाईक करा, कमेंटमध्ये सांगा कार्यक्रम कसा वाटला आणि व्हिडिओ कसा वाटला ते. मी भेटतो तुम्हाला अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत त्याच्या आधी चॅनलला सबस्क्राईब करा. मी बघतोय तुम्ही सबस्क्राईब करताय की नाही. मी भेटतो तुम्हाला अशाच नवीन नवीन व्हिडिओजमध्ये. तोपर्यंत बाय बाय.